तर सर्वप्रथम सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आजपासून आपण परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची आत्मकथा आपण आपल्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले पुढचे व्हिडिओ पाहत राहा. तर चला मग आजचा दहावा भाग, मी जिद्दी स्वभाव. माझा स्वभाव पहिल्यापासूनच जिद्दी असे. तो तसा आहे किंवा नाही हे नक्की सांगता येणार नाही, पण लोक म्हणत असतील की माझा स्वभाव अजूनही तसाच जिद्दी आहे. माझ्या लहानपणीची एक गोष्ट सांगतो. मला वाटे की मी इंग्रजी दुसरी इयत्तेत शिकत होतो. आमची शाळा होती साताऱ्याला कॅम्पसमध्ये. त्यावेळी पेंडसे नावाचे एक मास्तर असत. आम्हाला त्यांचे माझ्यावर अतिशय प्रेम होते. माझा स्वभाव हट्टी आहे माझ्या सवगड्यांना माहीत असल्यामुळे एखादी गोष्ट करू नकोस म्हणून मला सांगितल्याबरोबरच मी ती हटकून करणार हे त्यांना माहीत पण होते. पण एकदा खूप पाऊस पडलेला होता व आमची शाळा जाण्याची वेळ झाली होती. माझ्या मित्रांनी मला सांगितले, बघ रे बुवा, पाऊस खूप पडतोय, तू आपला पावसात जाऊ नकोस हा, उगाच चिंब भिजशील. मला तेच पाहिजे होते. माझा थोरला भाऊ छत्री घेऊन निघाला. मी त्याला साफ सांगितले, तू आपला छत्री घेऊन जा, कसा मी एकटा पावसात भिजत येणार. भावाने माझे मन वळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याचे म्हणून धुडकवून टाक लावले. आमची स्वारी छत्रीबिना न घेता थेट पावसात जायचे ठरवून निघाली. मी त्यावेळी वेलबुट्टीची टोपी वापरत असे. ती टोपी पावसात भिज भिजेल म्हणून माझी टोपी, पुस्तके व ती माझी आवडती टोपी मी माझ्या भावाच्या स्वाधीन करून दिली. तो पुढे निघून गेला. गेल्यावर मी पावसात भिजत भिजत शाळेत रस्त्याने निघालो. पाऊस अगदी मुसळधार पडत होता. मी शाळेत येऊन पोचलो तो काय, अगदी नशी नक्षिकात चिंब भिजलेलो. मास्तरांनी मला अशा स्थितीत पाहिल्यावर त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी मला विचारले, अरे पावसात छत्री घेऊन का नाही निघालास? मी जबाब दिला, छत्री एकच होती दोघं भावामध्ये म्हणून मी असा भिजलो. ही माझी निव्वळ थाप होती. हे काही त्या भोळ्या मास्तरांच्या ध्यानात आले नाही. लगेच त्याने थोरल्या भावाला त्यांनी बोलावून घेतले. तो तेव्हा चौथीमध्ये शिकत होता. त्याला मास्तरांनी विचारले, दाखव पाहू तुझ्या अंगात सदरे किती आहेत ते. माझ्या भावाच्या अंगात एकच सदरा होता. तेव्हा त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला माझ्याबरोबर घरी पाठवले व त्यांनी सांगितले, घरी याला नीट गरम पाण्याने आंघोळ करायला पाणी दे. त्याला एक लंगोटी दे आणि त्याचे कपडे म्हणजे धोतर आणि सदर वाळत घालायला लाव, म्हणजे संध्याकाळी ते घालून तो आपल्या घरी जाईल. त्याचप्रमाणे मास्तरांनी मुलीस मला आपल्या घरी घेऊन गरम पाणी पाण्याची आंघोळ घातली व ने नेसायला एक लंगोट दिली. संध्याकाळपर्यंत शाळेत तडाख्यातून आपण सुटलो म्हणून मला खूप आनंद झाला. मी टिवल्या बावल्या करीत, तोंडाने शिट्ट्या वाजवत असाच शाळेच्या बाहेर हिंडत असतो. मी वर्गात आलो नाही असे पाहून मला वर्गातील आणण्याविषयी पुन्हा मास्तरांनी एका मुलास सांगितले. नुसतीच लंगोट घालून साऱ्या मुलांच्या देखत वर्गात बसण्याची मला ल विलक्षण लाज वाटत होती. पण मास्तरांनी म्हणाले, अरे इथे तर सगळे मुलेच आहेत, त्याची तुला लाज वाटायची काय कारण? मी आपला तसाच रडत रडत वर्गात बसलो. पण या गोष्टीची मला इतकी लाज वाटत वाटली की तेव्हापासून माझ्या स्वभावातील जिद्द काढून टाकायची असा असे मी मनाशी निर्णय केला. तो कितपत समाध साधला आहे हे इतरांना मला सांगायचे. आमचे आडनाव आंबेडकर नव्हते. आमचे खरे नाव होते आंबावाडेकर. आंबावाडेकर या नावाचे खेड तालुक्यातील दापोलीजवळ पाच मैलावर एक लहानसे छोटे छोटे खेडे होते. त्यामुळे आम्हाला आंबावाडेकर या नावाने लोक ओळखत असत. या आंबावाडेकर आडनावाचे आंबेडकर नाव कसे झाले याला इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण मास्तर होते. ते आम्हाला फारसे काही शिकवत नसत, पण माझ्यावर त्यांचे फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत मला भाकरी खाण्यासाठी शाळेपासून दूर असल्यास माझ्या घरी जावे लागते हे मला मास्तरांना पसंत नव्हते. पण तेवढेच वेळ बाहेर भटकायला मोकळीक मिळे म्हणून मलाही भाकरीसाठी मधल्या सुट्टीत घरी जाण्याची फार मजा वाटायची. पण आमच्या मास्तरांनी एका युक्ती योजली. ते आपल्याबरोबर भाजी भाकर बांधून आणीत असत व रोज मधल्या सुट्टीत मला न चुकता मला बोलावून घेऊन आपल्या फराळीपैकी भाजी भाकर मला खायला देत. अर्थात शिवशिव होऊ नये म्हणून आपली पा भाकर भाजी वरून माझ्या हातात टाकीत. मला सांगायला अभिमान वाटतो की त्याच प्रेमाच्या भाजी भाकरीची काही अवीट गोड असे. त्या गोष्टीची आठवण झाली म्हणजे माझा गळा दाटून येतो. भाग दहाव्यामध्ये आणि थोडीशी कहाणी बाकी आहे, तरी सर्वांनी पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. जय भीम, नमो बुद्धाय. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिन शुभ जावो. जय भीम, नमो बुद्धाय.